तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुका तेली समाज पंचमंडळ आयोजित गुणवंतांचा गौरव कार्यक्रम शहरातील येथील दुर्गा चौकात असणाऱ्या संताजी संकुलमध्ये 5 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेश आकोटकार, महाराष्ट्र प्रांतिक तेली महासभा हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून विजय अडचुले, सेवानिवृत्त बांधकाम अभियंता खामगाव, डॉक्टर विलास खवणे, गणेश जामोदे, संजय पांडव, तालुकाध्यक्ष भाजपा यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पाचवी ते 12वी पर्यंत परीक्षेमध्ये अश्रेणी गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. याशिवाय काही स्पर्धा परीक्षा व शिष्यवृत्ती परीक्षा या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वानंदी काथोटे हिने केले, तर आभार प्रदर्शन संजय चोपडे यांनी केले. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.
गुणगौरव संपन्न होत आहे, याचा मला अतिशय खूप आनंद आहे. सांगितलं भागवत सरांनी की गेल्या 25 नाही पण 20 वर्ष झाले मला आठवते, आज आपल्यामध्ये हयात नाही गीताताई जामोदे, त्यांनी आणि आम्ही काही स्थानिक लोकांनी या कार्यक्रमाची सुरुवात तिकडच्या जागेमध्ये केली होती. पहिल्या वर्षी फक्त 11 मुलं होते आणि जळगाव शहरातलेच आपण घेतलं होतं आणि मला आठवते 10 ग्रॅम चांदीचं नाणं आपण त्यांना त्यावेळेस दिलं होतं. त्यावेळेस त्याची किंमत 200 रुपये होती, पण आज 10 ग्रॅम चांदीची किंमत काय सर्वांना माहित आहे, 4000 रुपयावर पोहोचलेली आहे 10 ग्रॅम चांदी. तर मला म्हणून आनंद आहे आणि अव्याहतपणे हा कार्यक्रम सुरू आहे, त्याचा आनंद आहे. कमी अधिक प्रमाणात होत असेल, बक्षीस महत्वाचं आहे, मुलांना प्रेरणा महत्वाची आहे. या स्टेजवरून मला आठवते, या स्टेजवरून अनेक क्षेत्रातले विद्यार्थी घडलेले आहेत जे आज मोठमोठ्या पदावर काम करत आहेत. इथून इंजिनियर तयार झाले, इथून वकील तयार झाले, इथून चांगल्या दर्जाचे डॉक्टर तयार झाले, इथून ग्रामसेवक तयार झाले, इथून आणखी विविध क्षेत्रात काम करणारे मुलं या आपल्या गुणगौरव कार्यक्रमामधून प्रेरणा घेऊन ते पुढे गेलेले आहेत. बरेचसे भागवतचा मुलगा ग्रामसेवक झालेला आहे, अतिशय गरीब परिस्थिती, त्याचा आम्ही दोन तीनदा सत्कार केला, शिक्षक पण झालेले आहेत. अरुण भाऊचा मुलगा असेल, आमचे जावरे भाऊ आहेत, त्यांचे दोन्ही मुलं असतील, अतिशय कठीण परिस्थितीतून त्यांनी मार्ग काढला आणि खूप उच्च पदावर गेलेले आहेत. वकील पण झाले, आपल्या भागवत सरांचा मुलगा डॉक्टर झाले, माझा मुलगा सध्या MD medicine करतोय संभाजीनगरला. नंतर विलास भाऊचा मुलगा नोकरीला लागला. खूप सारे नावं आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. आणि हे काही आपलं कमी यश नाही आहे. कोणाला वाटत असेल काय बा हे 5-25 जमा होतात आणि सत्कार करतात, पण या सत्काराचं मोल माझ्यासाठी तरी खूप मोठं आहे, कारण ती मुलं जी प्रेरणा घेऊन पुढे गेली आणि तो एक समाजाचा फार मोठा वारसा पुढे ते चालवत आहे. यश त्यांनी संपादन केलेलं आहे आणि ते यश निश्चितच इथल्या कार्यक्रमाचं आहे, कारण मुलांमध्ये या ठिकाणी समाधीपणा निर्माण होतो. कोण काय बोलते, कोण काय सांगते. तुम्हाला आज वाटते 2 तासाचा हा कार्यक्रम, पण या कार्यक्रमासाठी आयोजकांना किती दिवसापासून तयारी करावी लागते. या बक्षिसासाठी आमचा पूर्ण दिवस.